तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपये वितरित करण्यात येत असते. तर या निधी वितरण संदर्भात शासनाकडून एकशे एक पॉईंट छेचाळीस कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पण हा निधी आता कधी वितरित करण्यात येणार आहे याबद्दल भरपूर प्रमाणात आम्हाला विचारणा केल्या जात आहे. तर हा निधी कधी वितरित करण्यात येणार आहे व या योजनेचे पैसे तुम्हाला नियमित मिळत राहण्यासाठी तुम्हाला काय काय उपाययोजना करावे लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेच्या लाभार्थ्यांना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपये हे वितरित करण्यात येत असते. पण बरेच दिवसापासून जवळपास आठ नऊ महिन्यापासून हे पैसे लाभार्थ्यांना त्यांच्या खात्यात वितरित करण्यात आलेले नाही. हे दोन हजार दोनशे पन्नास रुपये त्यांना बरेच दिवसापासून मिळालेले नाही आणि त्यामुळे अनाथ व गरीब मुलांना त्याचा खूप त्रास होत आहे व त्यांच्या पालनपोषणासाठी अडचण निर्माण होत आहे. तर शासनाचे मात्र या महत्त्वाच्या योजनेकडे दुर्लक्ष करून लाडकी बहीण योजनेकडे जास्त लक्ष दिल्या जात आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना दर महिन्याचे महिन्याला बरोबर दिल्या जात आहे आणि ज्यांना अत्यंत गरज आहे अशा अनाथ व गरीब मुलांना मात्र शासनाकडून दुर्लक्ष केल्या जात आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकडे सुद्धा दुर्लक्ष केल्या जात होते, पण माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनामुळे आता संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे पैसे आता बरोबर यायला लागलेले आहे. तर बाल संगोपन योजनेचे पैसे आपल्याला नियमित मिळण्यासाठी आपल्याला समाज कल्याण ऑफिसमध्ये बाल संगोपन योजनेचे पैसे आम्हाला नियमित देण्यात यावे असे महिला व बालविकास विभागाकडे निवेदन द्यायचे आहे, जेणेकरून आपली अडचण, आपला त्रास शासनापर्यंत पोहोचणे गरजेचे आहे. तर आता एक महत्त्वाची व आनंदाची बातमी, तर ही महत्त्वाची बातमी म्हणजे शासनाकडून बाल संगोपन योजनेच्या लाभार्थ्यांना निधी वितरणासंदर्भात एकशे एक पॉईंट छेचाळीस कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे व या संदर्भात जी आर सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे आणि महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी सुद्धा पोस्ट करून ही माहिती देण्यात आलेली आहे. पण हा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे हा निधी कधी वाटप केला जाणार आहे याबद्दल आम्हाला भरपूर प्रमाणात विचारणा केल्या जात आहे. तर हा निधी मंजूर झालेला आहे आणि निधी मंजूर झाल्यानंतर हा निधी आता लवकरच वाटप करण्यात येणार आहे. पण हा निधी कधी वाटप करण्यात येणार आहे याबद्दल शासनाकडून कोणतीही अधिकृतपणे तारीख जाहीर करण्यात आलेली नाही व अधिकृतपणे कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. पण हा निधी मंजूर झालेला आहे आणि लवकरच तो लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे. तर हा जो निधी मंजूर करण्यात येणार आहे याबद्दल अधिकृतपणे शासनाकडून कोणती तारीख किंवा अधिकृतपणे कोणती माहिती देण्यात येईल तर त्याबद्दल आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहेच. तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. तर आता दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे शासनाच्या सर्वच योजनेचे पैसे आता लाभार्थ्यांना डीबीटी मार्फतच वितरित करण्यात जात असते. तर बाल संगोपन योजनेच्या लाभार्थ्यांनी आपली आधार डीबीटी लिंक आहे की नाही हे चेक करायचे आहे व आधार डीबीटी लिंक नसेल तर बाल संगोपन योजनेच्या लाभार्थ्यांनी आपली आधार डीबीटी लिंक चेक करून नसेल तर ती आधार डीबीटी लिंक करून घ्यायची आहे. तर ही डीबीटी लिंक तुम्हाला बँकेतून किंवा मोबाईलने सुद्धा ऑनलाईन पद्धतीतून सुद्धा करता येते, तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि ज्यांची आधार डीबीटी लिंक नसेल त्यांना हे पैसे मिळण्यास अडचण निर्माण होऊ शकते, तर त्यासाठी तुम्हाला ही आधार डीबीटी लिंक करून घ्यायची आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.